नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ लेखक चंद्रकांत काकोडकर लिखित कादंबरी आग आणि पाणी, प्रकरण 12वे. तिच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. त्याने पुढे बोलायला सुरुवात केली. नारायण ठरल्यावेळी आला. स्कॉच विस्कीची बाटली मी मागविली होती. आम्ही मद्यपानाला सुरुवात केली. ती तरुणीही सामील झाली आमच्यात. मद्यपानाच्या शेवटी मी काही निमित्त करून खोलीच्या बाहेर पडलो आणि पाहुण्यासाठी मुख्य हॉल असतो तिथे जाऊन बसलो. अर्ध्या तासानं नारायण बाहेर आला. तो खुशीत दिसत होता. त्यानं काम होईल, दुसऱ्या दिवशी ऑफिसात ये असं सांगून माझा निरोप घेतला. मी माझ्या खोलीकडे परतलो. खोलीपाशी आलो तो दरवाजा नुसता ओढून घेतलेला होता. दरवाजा लोटून मी आत गेलो. खोलीत फक्त डीम लाईट होती. मी दरवाजा बंद करून कडी घातली आणि तोच माझं लक्ष खाटेकडे गेलं आणि मी एकदम चमकलो. ती सिंधी तरुणी अजून पलंगावर होती. तिनं अंगावर पांघरून ओढून घेतलं होतं, परंतु मी ओळखलं की पांघरुणाच्या आत ती विवस्त्र आहे. मला संकोचल्यासारखं झालं. मी विचारलं, अजून तुम्ही इथंच? ती मादक हसून म्हणाली, तुमचीच वाट पाहत होते मी. मी काहीसं चमकलो. म्हटलं, का तुमचे पैसे मिळाले नाहीत? ती पुन्हा हसून म्हणाली, मिळाले, पण तुमच्याशी बोलायचं होतं मला. मी काहीसा गोंधळून गेलो. म्हटलं, मग कपडे करा. त्यावर ती हसून म्हणाली, पुन्हा काढायचा त्रास कशाला? त्याबरोबर मी एकदम चमकलो. म्हटलं, मी त्यातला इसम नाही, कपडे करा, तोपर्यंत मी बाहेर थांबतो. असं म्हणून मी वळणार तोच ती उठून बसली. त्याबरोबर अंगावरचं पांघरून गळून खाली पडलं आणि तिचा कमरेच्या वरचा भाग उघडा पडला. मी एकदम भांबावून गेलो. तरी पण तिच्या त्या दर्शनानं क्षणभर मी मोहित होऊन गेलो. तिचा उन्मादक उरोभाग मला मोह पाडू लागला आणि तिची नजर तर माझ्या पुरुषत्वाला आव्हान देत होती. क्षणभर मी मंत्रमुग्ध झालो, परंतु दुसऱ्या क्षणाला खोलीच्या बाहेर पडलो आणि तो थांबला. अनुयाच्या चेहऱ्यावर अविश्वास स्पष्ट दिसत होता. तो म्हणाला, 5 मिनिटांनी त्या तरुणीनं मला आत बोलाविलं. मी आत गेलो. तिने कपडे घातलेले होते. मी एका खुर्चीवर बसतात ती हसून म्हणाली, तुम्ही पुरुष आहात की कोण आहात? मी विचारलं. काय झालं? त्यावर ती पुन्हा हसून म्हणाली, मी तुम्हाला एवढं मोहविलं पण तुम्ही काही म्हणाला नाहीत. मी म्हटलं, मी विवाहित इसम आहे. तिनं डोळे विस्फारून माझ्याकडे पाहिलं आणि मग आमच्या गप्पा गोष्टी सुरू झाल्या. गप्पांच्या नादात मी कोण, कशाला आलोय हे सारं तिला सांगितलं. तुझं नावही सांगितलं. तिनेही मला तिच्याबद्दल बरं सांगितलं. रात्र किती झाली हे समजलं नाही. जेव्हा ती जायला निघाली तेव्हा सारं बंद झालेलं होतं. रस्ते निर्जन झाले होते. एकही वाहन नव्हतं. ती एकदम घाबरून जाऊन म्हणाली, आता आता काय करू मी? घरी कशी जाणार मी? मी गोंधळून गेलो. मला दिल्लीची काही माहिती नव्हती. दिल्लीत जागोजाग धोका आहे हे मला माहीत होतं. त्यामुळं तिला तिच्या घरी पोचवायला जाण्यास मी तयार नव्हतो. तिला जा म्हणून सांगणंही शक्य नव्हतं. मी त्या हॉटेलात एखादी रिकामी खोली आहे की काय ह्याची चौकशी केली, पण एकही खोली रिकामी नव्हती. त्याबरोबर तिनं पुन्हा घाबरून विचारलं, आता काय करायचं? मला तिची दया आली. मी म्हटलं, तू आजची रात्र इथं राहा. पण तिने विचारलं, पण काय? पैसे मिळणार नाहीत असंच ना? पैसे नकोत मला. मी एकदम चमकलो. तिच्या बोलण्याचा अर्थबोध मला झाला नाही. ती म्हणाली, आत्ताचा हा धंदा नाही. तुम्ही माझे मित्र आहात. मित्र आणि मैत्रीण असं समजून आजची रात्र आपण एकत्र काढू. तिच्या बोलण्याचा हेतू मी ओळखला. पुन्हा तिच्या नजरेत आव्हान होतं. मी म्हटलं, मित्र आणि मैत्रीण म्हणून रात्र काढू, स्त्री आणि पुरुष म्हणून नव्हे. ती क्षणभर माझ्याकडे पाहत राहिली. तिच्या चेहऱ्यावरचं तेज जरा उतरलं होतं. डोळ्यांत दुखावल्याची भावना होती. तिला वाटलं असावं आपल्या सौंदर्याचा, आपल्या स्त्रीत्वाचा तो अपमान आहे. जमिनीवर झोपणं शक्य नव्हतं. जमीन बर्फाच्या लादीसारखी थंडगार होती. आम्ही दोघं एका पलंगावर झोपलो. झोपल्यामुळे साडी चुरगळू नये म्हणून तिनं साडी आणि पोलका काढला होता. अंगात नुसता परकर आणि बॉडी अशा अवस्थेत ती माझ्याजवळ अवघ्या 6 इंचाच्या अंतरावर झोपली होती. तिनं एक दोनदा मला बोलतं करण्याचा प्रयत्न केला, पण मी झोपेचं सोंग घेतलं.
एकदा तिचा हात माझ्या अंगावर आला. झोपेत आला की तिने तो मुद्दाम टाकला ते मला माहीत नाही, पण मी काही हालचाल केली नाही. सकाळी मी जागा झालो तेव्हा खोलीत ती नव्हती. मी एकटाच होतो. मी जागा होण्यापूर्वीच ती निघून गेली होती. मला संशय आला, तिनं माझे पैसे वगैरे चोरले नाहीत ना? मी उठून माझा खिसा आणि पाकिट पाहिलं. माझा एक पैसासुद्धा गेला नव्हता. मी समाधानाचा एक सुस्कारा सोडला. मी न्याहारीला बसणार तोच ती परत आली. तिच्या हातात एक छोटी सुटकेस होती. मी चकित होऊन गेलो. त्याबरोबर तीच हसून म्हणाली, तुम्ही 4 दिवस इथे राहणार आहात, तेव्हा ह्या 4 दिवसात मैत्रीण म्हणून तुम्हाला सोबत द्यायचं मी ठरवले आहे. मला धक्काच बसला प्रथम, परंतु मी नंतर विचार केला, दिल्लीला आलोच आहे तर दिल्ली, आग्रा वगैरे फिरून पाहायला काय हरकत आहे? कुणाची तरी साथ असलेली बरी. परंतु मी तिच्याकडे पाहत म्हटलं, पण पण 4 दिवस म्हणजे? परंतु ती मला अधिक बोलू न देता म्हणाली, पैशांचा विचार करू नका, पैशासाठी मी आलेली नाही. मी तिच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा निरागस दिसत होता. 4 दिवस आम्ही एकत्र काढले, एकत्र जेवलो, जोडीनं फिरलो, ताजमहाल पाहिला, एकाच पलंगावर झोपलो, पण स्त्री पुरुष म्हणून नव्हे तर दोघे मित्र या नात्याने. मी खोली सोडून विमानतळाकडे जायला निघालो, पण ती मात्र तिथंच राहिली, कारण मी त्या दिवसाचं खोलीचं भाडं भरलं होतं. मला वाटतं ती खोली सोडून जाताना तिची ब्रेशियर आणि पोलका तिथं राहिला असेल आणि मग वेटरला त्या वस्तू सापडल्या असतील आणि आणि त्यानं माझ्या नावावर पाठवून दिल्या, असंच ना? अनुयानं कुत्सितपणे विचारलं. तो काही बोलणार होता परंतु गप्प राहिला. ती क्षणभर त्याच्याकडे पाहत राहिली आणि मग तिनं विचारलं, आणि यावर मी विश्वास ठेवावा असं तुम्हाला वाटतं? क्षणभर तो तिच्याकडे पाहतच राहिला आणि मग म्हणाला, विश्वास ठेवावा किंवा नाही हा तुझा प्रश्न आहे, पण मी जे सांगितलं ते खरं आहे. खरं? नाही नाही, ते सारं खोटं आहे. त्या रात्री मी तुम्हाला नकार दिला तेव्हा तुम्ही भूक भागवण्यासाठी घराबाहेर गेलात आणि 4-5 दिवस एका तरुणीच्या सहवासात राहूनही तुम्ही भोळ्या सांबासारखे राहिलात. यावर कुणी विश्वास ठेवील का?
तू तर ठेवणारच नाहीस. कसा ठेवू ते सांगा ना. तो फोटो, ती डायरी, तुम्हाला वाटतं की मी एवढी मूर्ख आहे फसवायला? तिनं काहीशा रागानं विचारलं. त्याचा चेहरा एकदम पांढरा फडक पडला. क्षणभर तो थांबून म्हणाला, ठीक आहे, आता वेळच आली आहे तर खरं सांगतो. तो फोटो माझ्या एका मैत्रिणीचा आहे. तिच्याशी मी लग्न करणार होतो, पण तो योग नव्हता. कुंदा तिचं नाव. काय? तिने एकदम धक्का बसल्याप्रमाणे विचारलं. होय, तो गंभीरपणे म्हणाला. प्रेमभंगाच्या पहिल्या फटक्यानं मी फार दुःखी झालो आणि मग माझं जीवन स्वैर बनलं. डायरी खरी आहे. माझ्या जीवनात जे घडलं ते मी स्पष्टपणे तिथं लिहून ठेवलेलं आहे. लग्नापूर्वी मी स्वैरपणे वागलो. स्त्री मग ती विवाहित की अविवाहित याचा विचार केला नाही. तरुण की वयस्क हेही पाहिलं नाही. पण एक गोष्ट सत्य आहे. तुझ्याशी लग्न केल्यावर मी कुणीही स्त्रीकडे वाकड्या नजरेनं पाहिलं नाही. कुणा परक्या स्त्रीला स्पर्शही केलेला नाही. आणि त्या रात्री बाहेर गेला होता ते? अनुयानं उपहासानं विचारलं. रागानं बाहेर गेलो होतो खरा. कोणातरी वेश्येच्या घरी जाण्याचा विचार होता, पण मग डोक्यात एकदम विचार आला, तिला कसला रोग असला तर? मी एकदम घाबरलो. तुझी मूर्ती डोळ्यांपुढे उभी राहिली. माझ्याबरोबर तुझंही जीवन बर्बाद करण्याची कल्पना मला सहन होईना. चौपाटीवर जाऊन रेतीत पडलो. डोकं शांत झालं तसा परत फिरलो. खोटं खोटं, सहारं खोटं, अनुया रागानं म्हणाली. तुम्ही मला फसविलं, माझ्याशी प्रतारणा केली. मी केवळ तुम्हाला शय्या सोबतीन म्हणून हवी होते. तुमच्या मनाप्रमाणे वागायचं. छी छी. अनु अनु, तो तिला पुढे बोलू न देता म्हणाला, उगाच तोंडाला येईल ते बोलू नकोस. मी मी बोलू नकोस? आणि तुम्ही मात्र वाटेल ते केलं तरी मी सहन करू? नाही नाही, तुमचं तोंडही पाहायला मला लाज वाटते. काय अधोगती करून घेतली मी माझी. एका वेश्येसारखी निर्लज्ज बनले मी. नाही नाही, आता तुमच्यावर माझा जराही विश्वास नाही. संजय क्षणभर तिच्याकडे पाहत राहिला आणि मग म्हणाला, ठीक आहे, तुझा जर माझ्यावरचा विश्वास उडाला असेल तर आता मी इथं राहण्यात काहीच अर्थ नाही. एक मूर्खपणा मी केला, त्याचं प्रायश्चित्त मला भोगायलाच हवं.
मूर्खपणा केला? कोणता? अनुयानं त्याच्याकडे पाहत विचारलं. माझ्याशी लग्न केलं हा? नाही, तो शांतपणे म्हणाला. तडजोड केली हा. तू मिळावीस म्हणून तुझ्या आईला इथं राहायला आणली, ही महाभयंकर चूक केली मी. नाही, उलट तिनंच मला वेळोवेळी सावध केलं नसतं तर माझी आणखी काय अधोगती झाली असती ती मलाच सांगता येत नाही. छी! आणि किळस आल्याप्रमाणे तिचं सर्वांग शहारलं. त्यानं एक वार तिच्याकडे पाहिलं आणि मग झटपट कपडे केले आणि तो म्हणाला, आता जो काय निर्णय घ्यायचा तो तू घे. ह्या घरची लक्ष्मी म्हणून तुला ह्या घरात आणली. हे घर सारं सारं काही तुझंच आहे. मी सी ग्रीन हॉटेलात उतरणार आहे. विचार करून काय ते मला कळव. आणि आपली ऑफिसची बॅग उचलून घेऊन तो खोलीच्या बाहेर पडला. अनुया दगडी पुतळ्यासारखी उभी राहिली. टेबलावर शिऱ्याची न पोह्याची बशी तशीच पडली होती. पोहे थंडगार पडून चुकले होते आणि बाजूला होती तिच्या वाढदिवसाची भेट. तिला काय भेट आणली आहे हे उघडून बघायची इच्छा झाली नाही, परंतु तो त्याच्या आवडीच्या पदार्थांना स्पर्शही न करता गेला ह्याची मात्र हुरहुर लागली. भरल्या ताटावरून आपण त्याला उठवलं तर नाही ना, ह्या जाणीवेनं तिच्या हृदयाच्या अगदी खोल अशा कप्प्यात एक कळ आली. आणि त्यावेळी बाजूच्या खोलीचा दरवाजा उघडला गेला आणि राधाबाई आत आल्या. आपल्या आईकडेही पाहायला तिला लाज वाटू लागली, परंतु तिनं तिच्याकडे पाहिलं आणि त्याही स्थितीत ती काहीशी विस्मयचकित झाल्यासारखी झाली. राधाबाईंचा चेहरा हर्षभरीत झाला होता. डोळे चमकत होते. दिग्विजय मिळाल्याचा आनंद त्यांना झाला होता. अनुयाला धक्काच बसला. तिच्यापुढे जीवन मरणाचा प्रश्न होता आणि तिची आई अत्यानंदानं बेहोश झाल्यासारखी होऊन उभी होती. अनु, अनु, ती धापा टाकल्याप्रमाणे बोलू लागली. मी सारं ऐकलंय. मी काय सांगत होते तुला? आत्ता तुझी खात्री पटली ना? नशीब तुझं, इतक्या लवकर तू सावध झालीस. आता पुन्हा त्याला ह्या घरात पाय टाकू देऊ नकोस. आई, अनुया म्हणाली, आता सारा पुरावा तुझ्या हातात आहे. राधाबाई म्हणाल्या, तो तुझा आता काही वाईट करू शकणार नाही. हे घर, घरातलं सारं तुझं आहे. पण आई, घरात जर ते नसले तर हे घर तरी कशाला हवं?
ती काहीशा दुःखानं म्हणाली, ह्या घरात तुला राहायचं नसेल तर आपण पुन्हा अंधेरीच्या घरात जाऊन राहू. बरं झालं मी ती जागा सोडली नाही, नाहीतर आज उघड्यावर पडायची पाळी आली असती. त्यानं तुला फसवलं, विश्वासघात केला. तुझ्या वडिलांनी माझा केला तसा. त्याला आयुष्यभर अद्दल घडेल असं कर. आता घटस्फोट देऊ नकोस. पण आई, माझं काय? अनुयानं विचारलं. उद्या तू नवऱ्याला सोडून दुसरं लग्न केलंस तरी दुसरा नवरा चांगला निघेल कशावरून? सारे पुरुष मेले एका जातीचे, त्यांच्यावर कधी विश्वास ठेवू नये. पण पण राधाबाई एकाएकी बोलायच्या थांबल्या. त्यांचा चेहरा काहीसा उजळला. पण काय? अनुयानं विचारलं. तुला जर दुसरा नवराच हवा असला तर तुझ्या आताच्या नवऱ्याकडून चांगले 50-60 हजार रुपये घेऊनच त्याला घटस्फोट दे आणि मग रमेशशी लग्न कर. काय? रमेशशी लग्न करू? तिनं एकदम चमकून विचारलं. होय, चांगला मुलगा आहे तो. जरा नेबळट असला तरी बरा. अजून तुझ्यासाठी झुरत बसलाय तो. राधाबाई म्हणाल्या. अंगावर घाण पडावी तशी तिला एकाएकी किळस आली. घृणेनं तिचं सर्वांग शहारलं. त्याच्या नेबळटपणामुळेच तिच्यावर आज ही आपत्ती कोसळली होती. ती एकदम रागानं म्हणाली, त्या त्या नेबळटाशी लग्न करण्यापेक्षा मी एकटीच राहीन. माझं तरी तुला दुसरं काय सांगणं आहे? राधाबाई काहीशा उत्साही आणि आनंदी स्वरानं म्हणाल्या, कुणा पुरुषाची गुलाम होण्यापेक्षा एकटी राहिलेलंच बरं. मी नाही का नवऱ्याशिवाय राहिले? काय नुकसान झालं माझं? ऐक, त्याला घटस्फोट देऊ नकोस, म्हणजे तुला पैशाची कमतरता पडणार नाही. कपड्या लत्त्यांचा आणि अन्नाचा प्रश्न मिटल्यावर मग आणखी काय हवं? अनुया स्तंभित होऊन आईच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिली. तिला आपल्या हातापायातील सारी शक्तीच नाहीशी झाली असं वाटू लागलं. ती पलंगाकडे गेली आणि तिला पलंगावर अंग टाकलं. काय झालं अनु? राधाबाईंनी तिच्याजवळ येऊन तिच्या कपाळावर हात ठेवून विचारलं. तिला वाटलं आईचा स्पर्श झिडकारून टाकावा. त्या स्पर्शात मायेचा ओलावा नव्हता. ती हताशपणे म्हणाली, काही झालं नाही मला आई. आता आता मला जरा स्वस्थ पडू दे.
पड पड स्वस्थ, पण नवऱ्याला पुन्हा घरात घेण्याचा विचारसुद्धा करू नकोस. त्या बदमाशानं तुझा गळा कापलाय. माझं ऐकलं असतंस तर पुन्हा म्हणून तू इथं आला तर त्याची मानगुटी पकडून लाथा मारून मी त्याला बाहेर घालवीन. तर नावाची राधाबाई. समजला कोण तो मला? मी पण पुढचं बोलणं अनुयाच्या कानात गेलंच नाही. रात्री ती जेवायला बसली, पण तिला जेववे ना. राधाबाई मात्र आवडीनं जेवत होत्या. अनुया जेवत नाही असं पाहून त्या म्हणाल्या, अगं अशी बसलीस काय तू? जेव ना. जेवायची इच्छाच नाही आहे, ती म्हणाली. इच्छा नसायला काय तुझा नवरा मेला आहे? तू इथं अशी न जेवता बसली आहेस, पण तो बदमाश कुठेतरी बाजार बसवीच्या घरात शेण खात पडला असणार. माझं ऐक. पण आईचं काही ऐकायची तिला इच्छाच राहिली नव्हती. ती एकदम भरल्या ताटावरून उठली आणि आपल्या खोलीत गेली. तिने खोलीचा दरवाजा बंद केला आणि आतून कडी घालून ती पलंगावर जाऊन पडली आणि तिने डोळे मिटून घेतले. त्याबरोबर तिच्या डोळ्यांपुढे एकदम संजयची मूर्ती उभी राहिली आणि तिच्या मनात आलं, आत्ता तो कुठं असेल? सी ग्रीन हॉटेलात की दुसरीकडे कुठे? जेवला असेल का तो? घरातून निघताना न खाता गेला होता. आणि तिच्या डोळ्यांपुढे एकदम डायरी उभी राहिली. कुंदा, नंदिनी आणि शिला. त्याबरोबर तिचं सर्वांग ताठरलं. तिने डोळे घट्ट मिटून घेतले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.